Hello guys, good morning all my dear students. विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी बोलण्याची वस्तुस्थिती पहा. इंग्रजी बोलतो आपण, पण वस्तुस्थितीमध्ये आपण कोणता शब्द वापरायला पाहिजे, काय बोलायला पाहिजे, हेच बऱ्याच मुलांना समजत नाही. घाबरून जाऊ नका. इथं पहा, मी तुम्हाला सांगतो, do not का डोंट. पहा, do not म्हणायचं का डोंट म्हणायचं? बरेच बोलत सर कशाला म्हणा do not, do not. आज नाही मुलांना, हीच तुम्हाला बेसिक मी आज सांगणार आहे. पहा, इंग्लिश स्पीकिंग फॅक्ट्स काय वस्तुस्थिती कोणती आहे? इंग्रजीमध्ये जे आपण शब्द वापरतो ना, ते चुकीचे वापरतात बऱ्याच वेळेस. एखादी गोष्टी समजा आता पटकन करायची किंवा समजा टेम्पररी करायची किंवा परमनंट करायची, मग त्यावेळेस सर कोणता शब्द वापरू कळत नाही. मुलं काय पण बोलतात. नाही, वर्गात गेलो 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 वर्गात गेलो, don't speak, don't speak, don't speak म्हणजे काय? बोलू नका. Do not speak म्हणायचं, do not speak म्हणायचं नसतंय. जेव्हा एखादी कृती आपण करतो ना किंवा एखादा शब्द वापरतो जो टेम्पररी असतो, म्हणजे तात्पुरता. आता do not speak म्हणल्यावर काय? Do not speak म्हणायचं नाही. Do not speak म्हणजे परमनंट बोलायचं नाही. म्हणजे त्यानं घरी गेलं तरी बोलायचं नाही, दारी गेलं तरी बोलायचं नाही, मैदानावर गेलं तरी बोलायचं नाही, असं होते का? No, it is not correct words. First of all, you my dear students, listen carefully what I am saying. मी काय म्हणत आहे काळजीपूर्वक ऐका. And then practice, practice makes man perfect. Every child, I want every child speak English fluently, म्हणजे अस्खलितपणे धासू असं आपण म्हणतो ना, तसं आपल्याला मला वाटते प्रत्येकाला बोला, पण योग्य बरं. उगाच काय पण नाही बोलायचं मित्रांनो, चुकीचे शब्द नाही वापरायचे. बघा इकडे मी काय सांगतो इथं, do not करू नका. आता एखादा परमनंट आहे, समजा एखादी गोष्ट आहे ना, हे करूच नका म्हणतो. अरे बाबा, हे do not काय? Do not, do not smoke, do not smoke म्हणजे काय? हे परमनंट आहे. कधीच तुम्ही काय करा, स्मोकिंग करू नका, धूम्रपान करू नका, बरोबर आहे. मग त्यालाच आपण परमनंटली म्हणत असतो. अरे do not smoke, do not smoke म्हणजे धूम्रपान करू नका. आता साधं आहे ना मुलांनो, हे आहे परमनंट, त्यावेळेस आपण do not म्हणायचं, पण don't smoke म्हणतो का आपण? नाही. पण रेल्वेत पहा, रेल्वेमध्ये आपण बघतो का नाही, लिहिले असते do not spit, spit, spit म्हणजे थुंकणे, स्पीट, do not spit. इथं कोणी थुंकू नका बरं. Do not म्हणजे लिहिलं असते do not smoke, आता डोंट असते का, का do not असते? बघा, तुम्ही काय करा, रेल्वेत किंवा बसमध्ये गेल्यावर त्या ठिकाणी काय लिहिले असते, तिथं बस स्टँडमध्ये जातो आपण, बस स्टँड असो, रेल्वे स्टेशन असो, त्या ठिकाणी लिहिले असते. बघा तुम्ही सुद्धा बघा, स्मोक आणि स्पीड बरोबर लिहिले असते. इथं काय म्हणजे हे परमनंट ज्यावेळेस आपण करतो ना विद्यार्थी मित्रांनो, परमनंट करू नका असं म्हणतो त्यावेळेस आपल्याला do not बोलायचं आहे. आणि डोंट कधी बोलायचं आहे? टेम्पररी. अरे don't noise, don't speak, don't read loudly. वर्गात म्हण तुम्ही, ए मुलांनो, मनातल्या मनात होता, don't read loudly, मोठ्या वाचू नका. म्हणजे काय, तात्पुरतं आहे. काय तात्पुरतं म्हणजे तात्पुरतं म्हणतो, अरे मुलांनो don't read loudly, घरी गेल्यावर वाचा ना. घरी गेल्यावर तुम्ही काय करा, आपले आई वडील असतात ना, आई वडील, भाऊ बहीण यांच्यासमोर मोठ्यानं वाचा, काय फरक पडत नाही. म्हणजे त्यांना पण समजेल की तुम्ही काय वाचता. My child read English. किती आनंदी होतात आई वडील बघा बरं. माझा मुलगा जर इंग्रजी वाचत असेल, कोणत्या असं वर्ग दुसरी तिसरीचा मुलगा त्याच्या पुस्तकातलं जर ते वाचून दाखवते ना पप्पाला, खरंच त्यांचा आनंद आहे ना गगनात मावेल असा होतो. आता माझा एक विद्यार्थी we learn English वाचतो ना, त्याचे वडील अरे बापरे माझा मुलगा माधव किती छान वाचतो. प्रत्येक विद्यार्थी वाचतात. बघा, don't laugh, हसू नका. Don't laugh. एखाद्यानं काहीतरी विचित्र कृती केली की मुलं बरीच हसतात. मग तात्पुरतं म्हणजे don't laugh, म्हणजे don't laugh म्हणजे हसू नका. Do not laugh म्हणायचं नाही. Do not laugh म्हणजे कारण का आयुष्यभर हसायचं नाही का, का जन्मभर हसायचं नाही का, बाहेर गेले तरी हसायचं नाही, घरी गेले तरी हसायचं नाही. मित्रांनो, तात्पुरतं जेव्हा म्हणतो don't laugh म्हणायचे. Don't speak, बोलू नका. आता सांगितलं मी, don't speak म्हणजे don't speak तात्पुरतं म्हणायचं असतं की म्हणजे वर्गातल्या वर्गात तुम्हाला बोलायचं नाही. आता कॅन म्हणजे काय मुलांनो? शकणे. I can read English, I can speak English, आहे का नाही? पहा, I can drive a car. आता पहा, I can drive a car हे बोलत असताना बऱ्याच ठिकाणी ही शक्यता आहे, शकणे म्हणजे मी चालवू शकतो. पण हेच वाक्य आपण मराठीमध्ये, मराठी भाषेत एका ठिकाणी वेगळं, दुसऱ्या ठिकाणी वेगळं, पुन्हा महाराष्ट्रात, गुजरात, मध्य प्रदेश, कुठं पण वेगळ्या भाषेत आपण बोलतो का नाही, पण त्याचा अर्थ एकच होतोय की मी car, I can drive a car म्हणजे मी चालवू शकतो. मुलांना पहा, मी कार चालवू शकतो, मी चालवू शकतो कार, मी चालू, आता हा प्रश्न आहे का? नाही, मी चालवू शकतो कार. नंतर मी कार चालवील, माझ्या पडद्यावर चाबी ती, मी कार चालवील. म्हणजे पहा, हे अनेक प्रकारे वाक्य बोलले जाते, परंतु त्याचा अर्थ एकच असतो, I can drive a car म्हणजे मी कार चालवू शकतो. दोन तीन मुलं चालत ड्रायव्हिंग करायला येतं, नवीन नवीन गाडी आणली, एक मुलगा चांगला शिकलाय, बाकीचे मुलं तसं ते म्हणते I can drive car. एकच हे इंग्रजीमध्ये म्हणत, पण त्यांच्या भाषेमध्ये ते वेगवेगळ्या प्रकारे म्हणू शकतो. नंतर आहे should. Should म्हणजे सल्ला देणे. सल्ला देणे म्हणजे काय?
You must you, मी सांगतो, तुला औषध घेतले पाहिजे. You should take medicine. You should must study. म्हणजे काय? तू अभ्यास केला पाहिजे. म्हणजे आपण त्याला सरळ देतो ना, मुलांनो, you must study daily minimum 2 hours. म्हणजे मुलांनो, कमीत कमी, छोट्या मुलांनी कमीत कमी 2 घंटे तरी अभ्यास केला पाहिजे. I am doing humble request for your child's bright future. I am request parents, पालकांना विनंती करतो, आपल्या मुलासोबत थोडंसं बसा आणि आपला मुलगा काय वाचतंय काय नाही ते बघा. नाहीतर काय होते, घे रे बाबा पुस्तक, बसा बसाल, त्याला काय ढेकळ कळत नाही, विचार बसतंय इकडे तिकडे पाहते, मोबाईल कुठे बघतंय, मोबाईल घेते, टुकू टुकू मोबाईलवर गेम खेळते, आई तिकडे स्वयंपाक करते. काय फायदा मुलांना त्या अभ्यासाला? काही फायदा नाही. नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे. म्हणून आई वडिलांना थोडंसं please give some time for your child. आपल्या मुलासाठी थोडा वेळ द्या. पहा, तुला औषध घेतले पाहिजे. You should take medicine. दुसरी औषध घे. टेक मेडिसिन म्हणजे काय? नाही, औषध घे. म्हणजे हे सुद्धा दिसत होतं, you should take medicine. आणि औषध घेऊन टाक बरं बाळा, तुला ताप आले आहे, तू काय करा आता, औषध घे. म्हणजे पहा, एकच वाक्य बऱ्याच प्रकारे बोललं जाते, पण त्याची इंग्रजीमधून बोलताना आपण असंच एकच हे असते वाक्य. अशा प्रकारे मित्रांनो, परमनंट कोणता शब्द आहे, टेम्पररी कोणता शब्द आहे, हे आपण समजून घ्या आणि असेच दुसरे वाक्य तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये पाठवा. Thank you for watching. धन्यवाद.